संभाजीनगरात 22,000 स्क्वेअर फीटच्या राजमहालाची सवय, त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना काय करणार? कुत्रे भुंकत असतात, त्याच्याकडे आपण काय लक्ष द्यायचं, आपण आपलं काम करायचं असतं. शेतकऱ्यांच्या वेदना ज्याला कळत नाही, ज्याला मुंबईच्या 72व्या मजल्याची सवय आहे, संभाजीनगरात 22,000 स्क्वेअर फीटच्या राजमहालाची सवय, त्याला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना काय करणार? आणि म्हणून आमच्या बोंबाला बोंबा, भावनांना जर बोंबा म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांना त्यांच्या भावना लखलाभ.
पण सातत्यानं टीका करताय, हंबरडा फोडायला दम आहे का तुमच्यामध्ये किंवा काय मदत काय करताय, बिस्किट घेऊन येणार का, पार्लेजी देणार का, असं सतत सुरू आहे त्यांचं.
आता याच्यावर उत्तर देण्याची मला काही गरज नाही आणि मला आवश्यकता पण नाही त्यांच्या टीकेला. असं कुत्रे भुंकत असतात, त्याच्याकडे आपण काय लक्ष द्यायचं, आपण आपलं काम करायचं असतं. शेतकऱ्याच्या व्यथा वेदना हंबरडा मोर्चाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतोय, कारण सरकारचे कान बंद झालेले आहे. यांना ऐशोरामाची सवय लागली, नोटाच्या मोठ्या बॅगाच्या बॅगा घरात घेऊन बसायची सवय झालेली आहे.
सहकार मंत्री.
बरं झालंय, कबूल केलं सहकार मंत्र्यांनी. यांना कशाचा नाद आहे? यांना नाद टक्केवारीचा आहे, गुत्तेदाराला लुटायचा आहे, महाराष्ट्राला लुटायचा आहे वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून.
निघतोय मराठा आरक्षणाचा जो GR निघालेला आहे, तर हैदराबाद गॅझेटियर GR तो रद्द करा अशी त्यांची मागणी आहे. मोठ्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरतात.
त्याच्या त्याच्या भावना जे ते व्यक्त करताय. मराठा समाजाने मराठा समाजाच्या भावना व्यक्त केल्या होत्या, सरकारने त्यांना प्रतिसाद दिला होता. आता ओबीसी भावना व्यक्त करतायत. मला असं वाटतं मराठा समाजाचं ओबीसी देत असताना कोणताही मराठा ओबीसी असं होत नाहीये की जो ओबीसीच आहे पण ज्याच्याकडे प्रमाणपत्र नव्हतं त्याला तोच ओबीसी होतोय. कुणबी म्हणजे काय? कुणबी म्हणजे काय? जो शेती करतो तो कुणबी आहे, कास्तकार तो कुणबी आहे.
त्या मराठवाड्यात शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. तिथं निवडणुकांचं रणशिंग भाजप आणि शिंदेची शिवसेना दोघांच्याही नियोजना बैठका मेळावे आहेत.
हे पहा, आमचा पण अशाच पद्धतीनं मराठवाड्याचं शिबिर होतं कार्यकर्त्यांचं, परंतु शिबिर जेव्हा ठरलं त्याच्यानंतर ही अतिवृष्टी झाली. आम्ही हे शिबिर कॅन्सल केलं, रद्द केलं आणि शेतकऱ्यांच्या विषयी गावोगाव गेलो, शेतकऱ्यांना मदत दिली, तालुकानिहाय निदर्शनं केली, तहसीलवर कलेक्टरवर केली आणि आता विभागीय आयुक्तालयावर मोर्चा काढतो. त्याच्यामुळे त्यांना राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या लागल्या. आम्हाला शेतकऱ्याच्या व्यथा आणि वेदना आमच्या दृष्टीनं महत्वाच्या आहे.
असे मेळावे राजकारणाचाच म्हणावं भाग.
राजकारण त्यांनी काय लपवून थोडी ठेवलं, राजकारणाचाच भाग आहे.
तर एक ते माणिकराव कोकाटे दुबईला गेलेले आहेत आणि क्रीडा विभागाचा निधी आहे, जे पुण्याचं क्रीडा संकुल आहे त्याच्या मेंटेनन्सचा निधी वापरून ते दुबईला गेले आहे क्रीडा संकुल पाहायला आणि कसं चांगलं करायचं ते करायला.
पुण्याचं क्रीडा संकुल तसं पाहायला गेलं बालेवाडीचं तर अत्याधुनिक आहे, राष्ट्रकुल स्पर्धा तिथं झालेल्या आहे. त्याच्यापेक्षा दुबई तर एवढसा देश आहे, तिथलं क्रीडा संकुल काय बघणार. मला असं वाटतं स्वतःची एक ट्रिप असेल, सुट्ट्या घालवायची असेल म्हणून ते गेले असतील. हे काय पाहायला गेलं हे फॉर्मॅलिटी दौरा दाखवला असेल त्यांनी. कारण पुण्याचं बालेवाडीचं दुबई 10 वेळेस दुबईच्या पेक्षा चांगलं आणि सुव्यवस्थित आहे आपलं बालेवाडीचं क्रीडा संकुल.
धरण क्षेत्रामध्ये पर्यटन स्थळी आता दारू मिळणार आहे प्यायला.
आता घराघरात दारू मिळणार, रस्त्यावर सुद्धा दारू काही दिवसांना महसुलासाठी सरकार देणार आहे.
सरकारचा नियम.
आमच्या काळामध्ये बिअर शॉपी किराणा दुकानावर द्यायचं तर हे महाराष्ट्र मद्यालय करण्याची भूमिका घेतली होती. आता हे महाराष्ट्र मद्यालय होऊ लागलं, काय होऊ लागलं, सगळ्या ठिकाणी ऑफिशियली मद्यालय द्यायची परमिशन देत आहे सरकार. आणि म्हणून या महाराष्ट्राचं मद्यालय ते करायच्या दिशेनं लागले. मागे परवाने द्यायला सुरुवात केली, कारखान्याला लायसन द्यायला सुरुवात केली, धरण क्षेत्रात द्यायला दिली, उद्या नद्याच्या क्षेत्रात देतील, परवा ओढ्याच्या क्षेत्रात देतील, परवा नाल्याच्या क्षेत्रात देतील, सगळीकडे.
शेवटचा विचारतो, नांदेडला GR जारी झालेला आहे मदतीचा, त्यामध्ये नांदेडचा समावेशच नाही. नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान आहे, 6.5 लाख हेक्टर.
मी तो GR पूर्ण वाचलेला आहे. परवा मुख्यमंत्र्याची पत्रकार परिषदेत केलेली भूमिका आणि या GR मध्ये प्रचंड विसंगती आहे. मला वाटतं उद्या मोर्चाच्या समयास आम्ही ती सगळी समोर आणू. मी पूर्ण GR व्यवस्थित वाचलेला आहे, पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत. मदत असेल, जिल्हे असेल, तालुका असेल, या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्याचं वक्तव्य आणि या GR मध्ये मला असं वाटतं तफावत आहे. ही उद्या
पण नांदेडला थेट वगळलंच आहे हो, म्हणजे लिस्टमध्ये नावच नाही आहे,
हे पण नांदेडला तर मोठी, आता परवा नांदेड बोललेले आहे देवेंद्रजी, हा GR मध्ये नाही आहे, 33 जिल्हे का 32 जिल्हे आहेत त्या GR मध्ये.
GR मध्ये नाही. 31 जिल्हे.
हा मी बघितले ते, तिथं किती तालुके, कोणते तालुके त्या GR मध्ये उल्लेख आहे. मला असं वाटतं प्रशासनाचं लक्ष नाही का. नांदेडला तर काय काय घडलेलं आहे, म्हशी वाहून गेल्या, जनावरं वाहून गेले, जमीन तर राहिलीच नाही, नद्याचे पाणी घराघरात घुसले, अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली, लोकांचे घरदार हे झालेले आहे, तरी नांदेड कसं आलं नाही हा एक प्रश्नच आहे.